विशिष्ट दुकानातून शालेय साहित्य, गणवेश इत्यादी खरेदीसाठी शाळांकडून होणारी सक्ती थांबवा या सुराज्य अभियानच्या मागणीला यश आलं आहे.
विशिष्ट दुकानातून शालेय साहित्य, गणवेश आदी खरेदींसाठी शाळांकडून होणारी सक्ती थांबवा अशी आग्रही मागणी केल्यानंतर या सक्तीविरोधात सोलापूरच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी आदेश काढले आहेत. सुराज्य अभियानच्या या मागणीला यश आलं आहे अशी माहिती समन्वयक दत्तात्रय पिसे यांनी पत्रकार परिषदेत दिली. काही शाळांमध्ये शालेय साहित्य विशिष्ट दुकानातून खरेदी करण्याची सक्ती केली जात आहे, त्याचा फटका पालकांना बसतो. या पार्श्वभूमीवर सुराज्य अभियानाअंतर्गत सोलापूर शिक्षणाधिकारी आणि माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्याची तातडीनं दखल घेत शिक्षणाधिकाऱ्यांनी या सक्तीविरोधात आदेश काढले आहेत. अशा प्रकारच्या तक्रारी तात्काळ नोंदवण्याचं आवाहन केलं आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात अशा स्वरूपाचे स्पष्ट आदेश शिक्षणाधिकाऱ्यांनी द्यावेत. या आदेशाचं पालन होतं की नाही याची तपासणी करावी. पालन न झाल्यास संबंधित शाळांवर दंडात्मक कारवाई करावी. अशा तक्रारींसाठी हेल्पलाईन क्रमांक सुरू करावा या अभियानच्या मागण्या आहेत, असंही दत्तात्रय पिसे यांनी स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेला माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, सतीश गाजुल, राजन बुणगे, विक्रम घोडके आदी उपस्थित होते.
जेणेकरून अशी जर कुठे घटना घडलेली असेल तर लोकांना तक्रार करता येतील. एखादा टोल फ्री नंबर सुरू करता आला तर तो टोल फ्री नंबर सुरू करावा. आणि आम्हाला खरंच कौतुकास्पद वाटलं की आम्ही जेवढ्या जिल्ह्यामध्ये निवेदनं दिली प्रत्येक ठिकाणी त्या किंवा एका दिवसामध्ये आदेश पारित झाले, पाच सहा ठिकाणी आदेश पारित झाले आणि बाकीच्यांनी प्रोसेसमध्ये म्हणून निरोप दिला. सोलापूर जिल्ह्यामध्ये पण तसंच अनुभव आला. प्राथमिक आणि माध्यमिक दोन्ही जिल्ह्यांनी दोन्ही शिक्षणाधिकाऱ्यांनी आदेश पारित केले आणि जिल्हाधिकाऱ्यांना पण त्याची प्रत पाठवली आणि प्रत्येक मुख्याध्यापकांना त्याची प्रत पाठवली. तर आमचा हेतू असा आहे की सगळ्या जनतेनं अशा अन्यायाविरुद्ध पुढे यावं. याबद्दल बीडमध्ये आम्हाला अनुभव आला की आम्ही हे निवेदन दिलेलं बघून तिथल्या एका अधिवक्त्यांनी पण निवेदन दिलं आणि ते लगेच त्याची दखल घेतली गेली. तसं लोकांनी पण पुढाकार घ्या घ्यावा.